Hello friends, good morning. तर आताच इशिन गेलेला स्कूलमध्ये आणि आज त्याला टिफिनमध्ये दिलेत आलूचे पराठे. त्याला आलूचे पराठे खूप आवडतात आणि इवा पण खाऊन घेते आलूचे पराठे. मला पण मग नाश्त्यासाठी आलूचे पराठे होऊन जाईल. आज माझी मेड येणार नाही आहे, तर सगळे आज कामं माझ्याच मागे आहे. तर थोडे हलके हलकेसे झाडे दिसत होते, तर ते मग क्लीन करत आहे. तर आज विचार केला लवकर लवकर कामं करून घेते. तसंही आज लवकर उठलेली आणि आता मुलगा गेलेला, तर लवकर लवकर कामं करून घेते, म्हणजे मग मी फ्री होऊन जाईल. मी जशी कामं करते तशीच मला बघून माझी मुलगी पण सेम तशीच करते कॉपी. तर आता जसं मी साफसफाई करत आहे, ती पण बघा साफसफाई करत आहे, मला हेल्प करत आहे माझी पिल्लू. हे बघा आली झाडू घेऊन. जो टेबल आहे हा मास्टर बेडरूममध्ये होता, तर आता इकडे हॉलमध्ये आणलेला, कारण मिस्टरांनी तिकडे दुसरा टेबल नेलेला आहे काम करायसाठी ऑफिसचं, आणि मग हा टेबल इथे हॉलमध्ये ठेवलेला. तर आज माझ्याजवळ वेळ आहे, तर सर्व रूम साफ करून घेईल. आणि तसं पण मी हप्त्याच्या हप्त्याला साफ करत राहते, एवढं काही मी खूप खराब होऊ नाही देत. तर त्यामुळे कसं हलकं फुलकं जे काही असलं तर ते क्लीन होऊन जातं, नाही तर एकदम खूप दिवसाच्या नंतर साफ केलं तर खूप खराब होतं. म्हणून मी जसं मला वेळ मिळते हप्त्याच्या हप्त्याला मी घर क्लीनच करत राहते.
Hello friends, welcome back to my channel. तर आता दुपारचे 3 वाजलेले आहेत. ईशिन आलेला स्कूलमधून आणि आता तो मित्राकडे गेलेला. माझा अजूनपर्यंत जेवण व्हायचं आहे, तो येऊन पण गेला. माझं इकडे टायमाकडे लक्षच नाही आणि 3 वाजत पण आले. आत्ता जस्ट मी आंघोळ वगैरे थोडाच लेटच काम झाले. आज काही स्पेशल असं काही बनवलं नाही, मसाला भात आणि कढीच बनवली. तर आता मी पण जेवण करते, हिवांशीला पण चारून देते. चल ग ए येऊ. अरे तू तसं का बरं करते ग, तू तसं टॉप का बरं काढते? आ
तर इथे आहे मसाले भात आणि हे आहे कढी. आणि मला आता लागली आहे खूप जोरात भूक, तर त्याच्यामुळे आता मी लवकर जेवण करणार. इकडे बघा ईशिनची आणि इवाची मस्ती चालू आहे. हे बघा, माझ्या पिल्लूला ना अशी मस्ती करायला खूप आवडते, खूप बस विचारूच नका.
ए मो, तू झोपत नाही का ग? ते तिची तर मज्जा आहे.
तर हे लोक खेळत आहेत लप्पन छुप्पन. हे दोघे जण लपतात आणि इवांशी जाऊन शोधत आहे. तर बघते कशी शोधते तर माझी पिल्लू.
Ivanshi is coming.
Very good, first number. Second दादा, सेकंड दादा कुठे येऊ?
कुठे?
ते दुसरं इथे. आता येऊ लपणार. ही काय ही?